जाणे माऊलीचे चित्त ऐशी कळवळ्याची जाती पोटी भारवाय, अशीच आहे महाराज. महाराज आता ही आई कळाली आम्हाला, असे संत कस काय? आईसारखे संत आहेत ना, मग कसे आहेत ऐका. स्वतःच्या पोटात भूक लागली ना, ज्ञानेश्वर महाराज गावात मधुकरीला जात नव्हते. सोपान काकाला भूक लागली अजिबात नाही, निवृत्तीनाथ दादाला भूक लागली नाही, पण मुक्ताबाईला भूक लागली की काखेमध्ये जोळी घ्यायची आणि आताचा जो घाटाचा रस्ता आहे आळंदीचा, त्या रस्त्यानं गावातल्या लोकांना मधुकरी मागायची. मधुकरी वेगळी आणि भिक्षा वेगळी. भिक्षा म्हणजे कोणाच्याही घरी मागितली जाते आणि मधुकरी म्हणजे जेवढे घरं देतात तेवढ्यांनाच मागितली जाते. मी मधुकरी चौदा वर्ष मागितली, विठ्ठल महाराजांनी दहा वर्ष मागितली. ज्यांनी ज्यांनी मधुकरी खाल्ली तेच कीर्तनकार गोड झाले. त्याचं कारण का? त्याचं कारण सांगतो. त्याला सहनशीलता येते, दया येते, त्याला कळतं की किती महत्वाचं आहे अन्न. चतकूर भाकरी वायाला जाणार नाही बघ. ज्यानं माधुकरी मागितलेली असते, गरिबी सोसलेली असते. हे आता हे दोन भाऊ का रडतात मगाशीपासून? आईचे कष्ट आठवतात त्यांना. आमच्या आईने किती आम्हाला सुंदर एवढं कष्टात जीवन, मुलीचे लग्न लावले, मुलं घडवले, आठवत असतं महाराज. मी दहा बारा वर्ष आळंदीला पैठणला मधुकरी मागितली महाराज. धर हे सरपंचाचं घर ठरलंय त्यांचं, साहेबांचं घर ठरलंय त्यांचं, त्याच घरी जायचं आणि त्यांनी पण अशी भिक्षासारखी नाही द्यायची, हो देवाला ताटाला पाणी फिरवून आम्हाला द्यायची. काय उपकार आहे त्यांच्या आमच्यावर. म्हणून शंभरवा सप्ताह झाला ना जोग महाराजांचा, ज्या ज्या गावानं मधुकरी दिली की त्या त्या गावावर पुष्पवृष्टी केली महाराज हेलिकॉप्टरनं, मारुती बाबांच्या हातानं. त्यांचे उपकार आहेत आमच्यावर, त्यांनी आम्हाला भा खायला भाकरी दिली. चला का सांगतो, देत नव्हते लोक त्या काळातले, द्यायची इच्छा असायची पण का देत नव्हते? तो विसोबा सांगून गेलेला असायचा ना, तुम्ही जर भाकरी दिली तर गावातून काढून देईल बरं, जगू देणार नाही बरं. असे विसोबाच्या जातीचे लय जिवंत आहेत अजून महाराज, लय येत महाराज, रोज तुम्हाला वाटायला लागतील महाराज. देतच नव्हता. गावातल्या दादा ज्ञानोबाराय म्हणायचे, मला नकोय, माझ्या दादाला नकोय, माझ्या काकाला नकोय, माझ्या मला पण नकोय, पण माझ्या बहिणीला भूक लागली हो, चार पाच दिवस झाले हो भूक लागली, तिच्या पोटात अन्न नाही. एका मावशीला दया आली, एका माऊली माऊलीच्या झोळ्यात पीठ टाकलं, कोरांना घेतलं, कोरांना म्हणजे कोरडं पीठ, कोरांना घेतलं आणि माऊली हसत हसत निघाली. नका माझं पोट भरेना, नका माझ्या दादाचं भरेना, नका माझ्या काकाचं भरेना, पण माझ्या बहिणीचं भरेल. अर्ध्या रस्त्यात आले तर अर्ध्या रस्त्यात आला तो काका आडवा आला, ए ज्ञाना कशाला आलतास गावात? काका आमच्यासाठी नाही, दादासाठी नाही, काकासाठी नाही, एवढी माझ्या बहिणीसाठी एक भाकरीचं कोरानं चालवलंय काका, एवढं नेऊ द्या की मला. असं म्हटल्यावर त्या काकाला किती दया यायला पाहिजे. मी सांगितल्यावर दया आली तुम्हाला, तर माऊलीच्या काखेतली झोळी हिसकावून घ्यायचा हो काका, किती दुष्ट हो, किती वाईट हो. तीच झोळी पाठीमध्ये खाली टाकून द्यायचा, खाली पडलेलं पीठ असं मातीमध्ये मिक्स करायचं. संन्याशाची पोरं रे, बाटलो तुमच्यामुळं आम्ही, तुमच्या बापानं बघा ना कसला पराक्रम केला. असे असतात काय पोरं? संन्याशाला मुलं असतात का? बाटलो रे. इतकं वाईट महाराज बोलायचे हो, सहन नाही झालं हो. तशीच फाटली जोळी घेतली, ताड ताड चालत बेटामध्ये आले माऊली. आपलं मस्त गुडघ्यामध्ये घातलं, ताटीचा दरवाजा लावून घेतला, हंबरडा फोडून माऊली रडायला लागले. आलाय माझा दादा, आणली असेल भाकरी म्हणून धावतच मुक्ताबाई गेली. पाहते तर झोळीमध्ये दगड आहे, दादा दिसत नाही. ताटीच्या पटीतून पाहिलं तर दादा रडताना दिसला. आणि रडणाऱ्या दादाला माझ्याकडे बघा, ओ बहिणींनो, रडणाऱ्या दादाला थोडं बळ देत जा बरं. बहिणीनं नुसतं समृद्धीच्या हायवेचे पैसे मागू नका बरं, अय शेताचे सातबारे मागू नका. माझ्या बहिणींनो, आपला दादा संकटात असेल तर म्हणत जा, ये दादा, असं रडतोच का रे दादा, तुम्ही आहे ना रे दादा, हे दादा आम्ही सगळे सावरू रे तुला, आत्महत्या करणार नाही बघा, तो मरणार नाही बघा, तुमच्या एका शब्दामुळे जीव वाचल रे त्याचा. लई पैसे पैसे करू नका, काही कामी येत नाहीत महाराज, लक्षात ठेवा रे. हे दादा, हे दादा, का रे रडतो दादा, दादा का रे लोकांना त्रास दिला का रे दादा तुला, हे दादा आमच्या पोटात भाकरी नाही ना, अजून नसली तरी चालेल, पण दादा तू रडताना चालणार नाही रे दादा आम्हाला. काय मुक्ताबाईचे अभंग आहे. मिथ्या कल्पना मागे सारा देश देश, ताटी उघडा ज्ञानेश्वरा माऊली ओ ज्ञानराजा ओ माऊली ओ ज्ञानराजा ओ माऊली ओ माऊली माऊली ओ ज्ञानराजा. दोन तीन मिक्स आहेत त्याच्यात, खूप आहेत असं म्हणता येईल. मला एवढंच सांगायचं, मुक्ताबाई दादाला बाहेर आणायची, दादाचे डोळे पुसायची, भाकरी नसली तरी आनंदित राहायची, खेळायचे बागडायचे. एक दिवस मांड खाण्याची इच्छा झाली, खापर सुद्धा मिळू दिलं नाही. ऐका, खापर सुद्धा मिळू दिलं नाही, खापर सुद्धा मिळू दिलं नाही. पाहायला आला विसोबा, कसं करतील मांड. माऊलीच्या पाठीवर मांड चालू होतं, लाजला आणि मुक्ताबाईंना हाक मारली त्याला, काका एवढा लांबून काय पाहता, जवळ येऊन बघा. असा बदला घ्या बरं, बदला असा घ्यायचा. ज्ञानेश्वर महाराजासारखा बदला कोणी घेतला नाही. ज्यानं त्रास दिला तेच ब्राह्मण पूजा करायला आहेत बघा. बदला भयंकर असतो. बदला घ्यायचा तर माऊलीसारखा घ्यायचा. ज्यांनी त्रास दिला तेच समान स्वामी बसा पूजा करा, माऊली माऊली का, याला म्हणतात बदला. हे जीवनभर ते बी मरूस तर शेवटच्या श्वासापर्यंत पूजा करायची. हो, याला म्हणायचं बदला. काय नवल आहे महाराज बघा. पाहायला आला तर त्याला जवळ बसवलं. कुणाला? ज्यानं त्रास दिला. कुणाला भाकरी मिळू दिली नाही. कुणाला ज्यानं मांड करायला खापर मिळू दिलं नाही, जवळ बसवलं. माऊलीच्या पाठीवरचं मांड त्याच्या ताटात टाकलं, त्याला पहिलं मांड खायला दिलं मुक्ताबाईनं. कुणाला? ज्यानं अपकार केला. ऐका, असेच इतके नाही आई. आई कशी आहे? तुम्ही अपकार करा तरी उपकारच करते, तुम्ही त्रास द्या तरी आशीर्वादच देते. गोठ्यात राहू द्या हो, खायला नका देऊ दोन टाइम, तरी माझ्या पोराचं कल्याणच व्हावं असं म्हणते. जशी आई तसे आमचे संत. अपकार केला, भाकरी मिळू दिली नाही, मांड खापर मिळू दिलं नाही, आंघोळ करू दिली नाही, पण त्याला जवळ बसवलं आणि त्याला सुद्धा संत बनवलं. ऐका रे, आई सारखे संत म्हणून ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती विना लाभाचं जे खळांची व्यंकटी सांडो जग प्रसिद्ध झालं पसायदान. ख्रिश्चन लोक गातायत, अमेरिकेतले लोक गातायत, जे खळांची व्यंकटी सांडो आता विश्वात्मके. का काय प्रार्थना, काय मागणी, काय? ज्यांनी त्रास दिला त्यांचा दुष्टपणा निघून जावं, त्यांचं वाकडेपणा निघून जावं. लक्षात ठेवा, याला म्हणतात संत. असे जे संत आहेत, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, अशा आईरूपी संतांच्या पायावर माझं मस्तक ठेवतो आणि माझं सर्वस्व त्यांना देतो. मला माहिती आहे, आई जसं डोळा नाही तर डोळा देते, किडनी नाही तर किडनी देते, जसं सांभाळायचं तसं सांभाळतेस, सर्वस्व हीच आहे. तसं संत माझं सर्वस्व परमार्थात दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुकोबाराय म्हटले, तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. बरोबर बारा वाजले असतील, बरोबर दोन तासामध्ये मी तुम्हाला अभंग शिकवला, आई शिकवली, संतही शिकवले. आई फार महत्वाची असते म्हणून आईवर अभंग घेतला, आई बरोबर संत शिकवले. जाता जाता दोन मिनिटं फक्त घेतो तुमचे. दोन किलोमीटर कुणाच्या शेतामध्ये जाऊन खुरपण करणारी आई असते बरं का. कुणाच्या घरी जाऊन दहा पाच फाटलेले कपडे लुगडे घालून तुम्हाला मला सरपंच, डॉक्टर, महाराज बनवणारी आई असते. खूप कष्ट करते महाराज. आमच्या महाराजांचे आता वडील गेले ना, विठ्ठल महाराजांचे वडील गेले, माझे पण वडील मागे गेले, आमच्या सरपंचाचे त्र्यंबकदादांची आई गेली, आपल्यापैकी कोणाची आई गेलेली असेल, वडील गेलेले असतील, फार दुःख होतं महाराज. ज्याला मायबाप नसतात त्यालाच ते कळत असतं. हो, मी आठ दहा दिवस रामेश्वरला गेलो होतो, आई पण बरोबर होती, विमानानं गेलो होतो विठ्ठल महाराज. आणि आमची आई मी आळंदीला शिकायला गेल्यावर टेलर काम करायची, चौकामध्ये तिनं टेलर काम केलं. वीस रुपयाला ब्लाऊज शिवायचे, दहा रुपयाला शिवायचे. शाळेत गेलेली नाही माझी माय. आणि तिनं मला आळंदीला पाठवलं, पैठणला पाठवलं. पन्नास रुपये पाठवायची मला मनी ऑर्डर, टेलर काम करून पाठवायची. आम्ही ज्यावेळेला रामेश्वरला निघालो, आणि त्या मुंबईच्या विमानतळा, पुण्याच्या विमानतळावर जेव्हा आम्ही पोहोचलो, विमानामध्ये बसल्यावर मी आईला म्हटलं, आई तुला त्रास तर होत नाही ना? गळा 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 असं तिच्या डोळ्यात आले. माझी माय मला म्हटली, अरे मला या विमानात फक्त चित्रातच बघायचे रे, मी चित्रातच बघायची, ह्याला तुम्हाला विमानात बसवलं. आईसारखा आनंद कोणाला होत नाही. मला सरपंचांनी कमेंट टाकली होती, मी ज्यावेळेला ते टाकलं ना व्हॉट्सअपला, तेव्हा मला सगळ्यांच्या कमेंट आल्या की महाराज तुम्ही एकटे नाही गेले, तुम्ही आईला घेऊन गेले. तुम्ही जेवढं तुमच्यासाठी जगता तेवढं तुमच्या आईला करा, फार आनंद होतो महाराज. तिचं मन भर. आणि गेल्यावर काही आता हे बघा, दोन मुलं रडतात, आठवण येते आईची, मला येते माझ्या बापाची. आता काही करता येत नाही महाराज, ते नाहीत ना, असताना करा. थोडेसे पैसे, जास्त नाही, थोडेसे. तुम्हाला तिनं जीवन दिलं ना महाराज, थोडे दहा हजार तिच्यासाठी तुम्ही खर्च करू शकत नाही. खांद्यावरती कावड घेऊन श्रावण गेला हो मायबापासाठी, आंधळे माय. आनाया निर्मळ वारी गेलो मी या कासारी, लगबग भरोनी जारी, तो परत फिरे तो तुमचा शर आला, कसा उरात ऋतुनी बसला, शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. हे आई गे दीर्घ फोडून श्वास, तो जाऊन पडला झोक, त्या राजाच्या श्रवणी पडता वाणी, हृदयाचे झाले पार. त्या ब्राह्मण पुत्रावधूनी शोकाकुल झाला रुमनी, आसवे आणुनी नयनी, तो वदला हा अंत तुझ्या नाशाला, ही पापी श्रावण बाळा. शांताबाई शेळकेची कविता आहे. आम्हाला शाळेमध्ये तीस वर्षापूर्वी शिकवली जायची. मास्तर म्हणता म्हणता रडायचा, वर्गातला पोरगा ऐकता ऐकता रडायचा. आता पोरं रडत नाहीत, मास्तरही रडत नाही. कविताच तशी आली, ज्वानी ज्वानी येश पप्पा it is sugar, बांधून आणलं पाहिजे कवितेला. अरे रे कविता, काय कविता, काय कविता असायची. मास्तरही रडायचा, आई पण रडायची, पोरगा पण रडायचा. काय चित्रपट होते महाराज, काय चित्रपट हो. बघा तुकाराम नावाचा चित्रपट जुना बघा, लोक रडायची. माऊलीचा चित्रपट आला की रडायची, कविता म्हणताना रडायची, कीर्तन ऐकताना रडायची. फार वाईट झालं. प्रेम संपू देऊ नका. झालंय कीर्तन, ऐका रे, ऐका ऐका. इतकं कष्ट करणारी माय विसरू नका. माय बापे ओ केवळ काशी. माझे गुरुवर्य रखमाजी महाराज नवले यांची दुर्गा रागातली चाल आहे. माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले. विश्वाच्या मालकाला परब्रह्म उभे ठेले. विश्वाच्या मालकाला उभं करण्याची ताकद आई वडिलांच्या सेवेत असते. तेच दाखवण्यासाठी कीर्तन आहे. सरपंचांना आठवण येते, भाऊसाहेबांना आठवण येते, त्र्यंबकदादाला आठवण येते, या सगळ्या मुली आहेत, नातवंडांना आठवण येते. दोन तासापासून आपण त्या सुंदरबाईची आठवण काढतो. त्याच्या कष्टातून हा संसार उभा राहिला. गोरगरिबांची सेवा करणारं कुटुंब आहे, सुखदुःखात जाणारं कुटुंब आहे. एखाद्याला मदत लागत असेल तर आपलं बाजूला राहिलं तरी चालेल, पण गरिबाचा मदत करणारा हा पोरगा जन्माला घालणारी ही सुंदरबाई आहे. धन्य माता आहे, धन्य माता आहे, धन्य त्याची मा प्रसवली, धन्य त्याची माय,
प्रसवली धन्य त्याची माता, प्रसवली धन्य त्याची माता. नारायण ध्याय, नारायण ध्याय, नारायण ध्याय, नारायण ध्याय. प्रसवली धन्य त्याची माय, प्रसवली धन्य त्याची माय.
धन्य त्याची माय प्रसवली, अशी धन्य माता आहे ही सुंदरबाई आहे. किती वयोवृद्ध पण तिचा चेहरा किती तेजवान आहे. गोऱ्या पान मुलांना जन्म देणारी, या पोरांना घडवणारी माय गेली, पण ती गेल्यानंतरही तिची आठवण काढत, संतांचे अभंग घेत, संत विचारावर जीवन जगणारा परिवार, सूर्यवंशी परिवार, ढेकू निपाणी परिसर, नांदगाव तालुका, कुठेही असू द्या, महाराज मंडळीच्या सुखदुःखात कीर्तनाला हजर, हार घालायला हजर असणारे ही तिची मुलं. या मुलांनी मात्र आपल्या आईला तसं ठेवलं नाही, जिवंतपणे ही सेवा केली. आणि आज जाताना वर स्वर्गाच्या रस्त्याला तुमची आई निघाली तर उजव्या हातातल्या पिशवीमध्ये, ज्याला यमराजानं पिशवी चेक करायला सुरुवात केली यमदूतानं, तिच्या पिशवीमध्ये अशी छान मुलं, तिनं केलेलं कर्म पिशवीतून बाहेर पडलं. आणि डाव्या हातातली पिशवी जेव्हा चेक झाली तेव्हा त्या आईच्या या दोनही मुलानं मुलीनं समाज की समाजाची केलेली सेवा, गोरगरिबांचे लागलेले आशीर्वाद, दुसऱ्यासाठी जगलेलं जीवन, समर्पकता समर्पणता निघाली. ऐका रे तिच्यासाठी ठेवलेलं कीर्तन, त्या कीर्तनातले ज्ञानोबाराय आहे, त्या कीर्तनातले तुकोबाराय आहे, तेही प्राणा परवते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्रात प्रशंसिते. भक्ताचं चरित्र करणारा आणि करून घेणारा देवाला फार आवडत असतो. म्हणून तुम्ही कीर्तन ठेवलं महाराज. इतकी सुंदर पिशवी बाहेर पडली, सगळ्यांसाठी असणारा दंड खाली झाला. आणि बारा वाजून दहा मिनिटाला म्हणजे पंधरा मिनिटाला सव्वा बाराला भगवंताच्या चरणकमलावरती त्या आईनं मस्तक ठेवलं. आणि आज ती तुमची सुंदर बाई सुंदर असणाऱ्या भगवान परमात्म्याच्या ठिकाणी समर्पित झाली. हात वर करून या पोरांना तिने आशीर्वाद दिला. मुलांनो, हे मुलींनो, हे नातवंडांनो, हे भाऊसाहेब, हे त्र्यंबक दादा, सदैव माझा आशीर्वाद तुम्हाला आहे. तुका म्हणे पितृ आशीर्वाद दे, कल्याण इच्छिती व्हावे तया. हात वर करून पितरांचा आशीर्वाद जसा मिळतो तसा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ध्यानातच ठेवा. आईची कार्यक्रम करताय, आई वडिलांचं केलेलं का वायाला जात नाही. मी नऊ वर्ष झाले वडिलांची पुण्यतिथी करतो, इतकी भारी करतो, दहा लाख रुपये खर्च करतो. एका महिन्यात दहा लाख जातात, दुसऱ्या महिन्यात वीस लाख येतात, काही अडचण.